एकदम लोण्यासारखे व तोंडात टाकताच विरघळणारे गणपती बाप्पांचे प्रिय मोदक, न तुटलेले न फुटलेले, अजिबातच क्रॅक न गेलेले. चला तर आपण पाहूया. तोपर्यंत माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी घेऊन आलेली आहे गणपती बाप्पांचे आवडीचे उकडीचे मोदक. जे मोदक मध्येच तडा जातो किंवा क्रॅक जातात, सुके सुके बनतात, व्यवस्थित शेप बनत नाहीये, तर आजचा माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे सगळेच प्रॉब्लेम दूर होणार आहेत. चला तर मग कशा पद्धतीने उकड घेतली जाते, कशा पद्धतीने सारण बनवले जाते आणि कशा पद्धतीने साच्याचा वापर केला जातो, आज आपण ते पाहणार आहोत. चला तर मग आपण आधी उकड करायला घेऊया. इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्या कढईमध्ये मी एक वाटी सेट करून घ्यायची आहे व त्या वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे व एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण पाणी घ्यायचं असेल तरी चालू शकतं. इथे मी एक वाटीवर एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध हे रूम टेम्परेचरलाच पाहिजे आहे व त्यामध्ये मी आता 2 टेबलस्पून हे तूप घालून घेत आहे. दूध वापरल्यामुळे आपले मोदक जे आहे एकदम सॉफ्ट आणि क्रीमी बनतात, एकदम लोण्यासारखे व क्रॅक फ्री बनतात. आता इथे चवीनुसार थोडेसे मीठ घालून घेऊया बघा व पाण्याला मस्तपैकी छान अशी उकळी येऊ देऊया. पाण्याला उकळी येऊ देईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. बघा किती छान अगदी मस्त अगदी तोपर्यंत. आता बघा इथे पाण्याला छान मस्त उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे व यामध्ये मी जी वाटी आपण सेट करून ठेवलेली होती त्या वाटीने मी 2 वाटी इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे व ती आपल्याला यामध्ये थोडी थोडी टाकून व्यवस्थित मी आता इथे लाटण्याचा वापर करून आपल्याला हलवून घ्यायची आहे. आता ही दुसरी वाटी देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित आपल्याला सगळं काही हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे व लगेचच आपल्याला यावर आपल्याला एक झाकण ठेवून मस्तपैकी 5 ते 7 मिनिटं मस्तपैकी हे वाफवू द्यायचं आहे. एकदम छान मस्त आपली छान वाफली जाणार आहे ही उकड. बघा आता इथे मी झाकण ठेवून घेणार आहे. हे मिक्सिंग आपल्याला गरम गरम याच्यातच करायचं आहे. बघा आता 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे सारण बनवायला घेऊया. आता इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये मी 2 चमचे हे तूप घालून घेतलेले आहे आणि तूप एकदम मस्तपैकी छान असं विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे इथे मी खसखस घालून घेणार आहे. खसखस एकदमच खूप छान लागते आणि खूप मस्त आहे उकडीच्या मोदकांसाठी. बघा आता इथे खसखस छान मस्तपैकी अशी मस्त परतवून घ्यायची आहे आपल्याला. ही छान अशी परतत आली, लो गॅसवरच परतवून घ्यायची आहे. खसखस परतत आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपली ही खसखस परतत आलेली आहे. आता यामध्ये मी जे कप आपण सेट करून ठेवलेलं आहे, जी वाटी सेट करून ठेवलेली आहे, त्या वाटीने मी इथे 2 वाट्या हे ओलं नारळाचा जो किस आहे तो इथे मी टाकून घेणार आहे, परतवून घेणार आहे. इथे मी नारळ अगदी फोडून मस्तपैकी छान त्याच्यावरचं मी काळं जे आहे आवरण ते काढून घेतलेलं आहे व हे बारीक बारीक कट करून मिक्सरमध्ये छान मस्त असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. पहा, आता हे आपल्याला एकदम छान मस्तपैकी असं परतवून घ्यायचं आहे. बघा, अगदी खोबऱ्याचा कलर जो आहे तो अगदी चेंज न करता आपल्याला हे व्यवस्थित छान मस्त असं परतवून घ्यायचं आहे. असं परतल्याने आपल्या सारणाला एकदम सुंदर आणि खमंग अशी चव लागते. असं हे आपल्या ओल्या नारळाचं जे सारण आपलं तयार होणार आहे अगदी चविष्ट आणि एकदम मस्त होणार आहे. एकदम चव पण खूप छान येते आहे. बघा, आता हे व्यवस्थित छान असं मस्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जर थोडासा काही ओलावा असेल तर तो देखील निघून जाईल आणि मस्त आपलं हे सारण तयार होईल. आता इथे मी 2 वाट्या जे ओल्या नारळाचा किस घेतलेला होता, आता त्याला आपल्याला 1 वाटी अगदी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. बघा, आणि एकदम छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं मिक्स केल्यानंतर मात्र इथे गुळाला जे पाणी सुटणार आहे ते पाणी अगदी पूर्ण जाईपर्यंत आपल्याला हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. एकदम एकजीव करायचं आहे हे मिश्रण. एकदम बघा, एकदम मस्त असं मिळून येईल हे मिश्रण. आता हे छान मी परतवून घेत आहे. हे मिश्रण जास्त सुकं पण नकोय आणि जास्त ओलं पण नकोय, अशा पद्धतीने आपल्याला हे छान मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण किती सुंदर आलेला आहे. बघा, एकदम छान झालेलं आहे हे मिश्रण. आता जास्त सुकं पण नाही झालेलं व जास्त ओलं पण नाहीये. अशाच प्रकारे आपल्याला हे मिश्रण तयार व्हायला हवंय. आता आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे बघा. आता ह्या स्टेजला आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पाणी सुद्धा सगळं सुकलेलं आहे, पण मिश्रण थोडंसं ओलसर आहे, म्हणजे ह्या आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. बघा, एकदम छान असं झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं जायफळ जे आहे ते किसून घेणार आहे. बघा, आता इथे मी जायफळ किसून घेत आहे. एकदम ह्या जायफळाने खूप छान आणि सुंदर चव येते आणि वास पण खूपच सुंदर येतो. त्यानंतर मी इथे 1 चमचा वेलची पूड टाकून घेणार आहे. बघा, आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला करायचं आहे. म्हणजे ही जी वेलची पूडची आणि जायफळ पूडची जो वास आहे तो व्यवस्थित राहतो. बघा, आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. बघा किती छान मिळून आले आणि गूळ पण एकदम छान त्यामध्ये मिक्स झालेला आहे. एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी हे एका परातीमध्ये काढून घेणार आहे व ते गार करून घेणार आहे. बघा, आता हे सगळं मिश्रण मी एका परातीत गार करून घेणार आहे. तोपर्यंत बघा इथे आपले 5 ते 7 मिनिटांनंतर बघायचं आहे, आपली उकड देखील झालेली आहे. बघा किती मस्तपैकी. आता ही गरम गरम असतानाच आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. तर मी ही उकड जी आहे एका परातीमध्ये काढून घेणार आहे. बघा एकदम मस्त झालेली आहे. एका परातीत मी आता ही सगळी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता पहा आता इथे एकदम मस्तपैकी सगळीच्या सगळी उकड आपल्याला ही काढून घ्यायची आहे व इथे एका वाटीने आपल्याला ही पूर्ण अगदी स्मूथ होईपर्यंत स्मॅश करून घ्यायची आहे. जितकी जास्त तुम्ही स्मॅश कराल ना तितकी एकदम छान आणि मऊसूत अशी आपली लोण्यासारखी होणार आहे. आपण छान अगदी मऊसूत अशी लोण्यासारखी करून घेतल्यानंतर आपल्या मोदकांना अजिबातच तडा जात नाही. बघा आता इथे वाटीने करून घेणार आहे, कारण आपली ही जी उकड आहे ही खूपच गरम आहे, आपण हात पण लावू शकत नाही, इतकी उकड गरम आहे. तर तोपर्यंत आपल्याला ही छान मस्तपैकी वाटीने स्मॅश करून घ्यायची आहे. बघा आता इथे हात लावेपर्यंत आपली ही उकड थोडीशी गार झाली आहे. तर आपल्याला आता ही सगळे हाताने व्यवस्थित अशी स्मॅश करून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला थोडंसं वाटलं तर इथे थोडंसं पाण्याचा अगदी शिपकी द्यायची आहे इथे आणि व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायची आहे एकदम लोण्यासारखी. पाहू शकता तुम्ही किती छान अशी लोण्यासारखी मऊ झालेली आहे. बघा किती छान अगदी मस्तपैकी लोण्यासारखी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता इथे आपल्याला ओढून बघायचं आहे, अगदी एकदम आपल्या पिठाला एकदम असा लचकपणा येईल बघा इथे. आता इथे मी थोडंसं अजून पाणी याच्यावर शिंपडून व्यवस्थित असं छान मस्तपैकी त्याला भिजवून घेतले. बघा किती अगदी छान मस्त लोण्यासारखं झालेलं आहे आणि एकदम लचकपणा पण किती छान मस्त झालेला आहे, मस्त आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. याला थोडंसं तूप लावून देखील तुम्ही व्यवस्थित पुन्हा करू शकता. बघा आता दुसरा गोळा पण मी इथे घेतलेला आहे, हा मोठा असल्यामुळे मी दोन भागामध्ये करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर असा लचकपणा आलेला आहे आपल्या ह्या पिठाला. बघा आता इथे मी पोलपाटावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व हा जो गोळा आहे हा एकसारखा करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण इथे मोदक बनवायला सुरुवात करूया. आता हा आपल्याला कापडाने झाकून ठेवायचा आहे, पण मी इथे झाकलं नाही, अगदी पटपट करून घेतलेला आहे. तरी सुद्धा आपला जो पीठ जे तयार झालेलं आहे अगदी व्यवस्थित आणि एकदम छान झालेलं आहे, अगदी वाळलेलं नाही, काही नाही. आता इथे मी मोदकाच्या साच्यामध्ये थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व त्यामध्ये एक गोळा असा टाकून घ्यायचा आहे व पुन्हा पूर्ण तो आतमध्ये छान असा प्रेस करून मध्ये मात्र त्याला थोडीशी जागा करून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. पहा एकदम छान असा मस्तपैकी जागा करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा आता इथे एकदम मस्त झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सारणाचा गोळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते इथे मी सारणाचा गोळा टाकून घेत आहे. बघा म्हणजे हाताने एकदम मोदकामध्ये हाताने आपल्याला हाताने पारी करता येत नाही किंवा काही जे नवीन लोक असतात त्यांना लगेचच्या लगेच असं हाताने पारी करून कळ्या पाडता येत नाही आणि लगेच काही मोदक जमत नाही, तर त्यावेळेस मात्र आपल्याला साचा खूप उपयोगी पडतो.
तसं साच्यामध्ये एकदमच सुंदर मोदक तयार होतात. आता इथे मी मध्ये जागा केलेली आहे सारणासाठी, तर सारण भरून घेतलेलं आहे व वरती आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. बघा, ते पीठ जर असेल तर वरती कव्हर करून घ्यायचं आहे आणि पीठ जर कमी पडलं असेल तर थोडंसं पीठ लावून आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. बघा, तर आपला हा जो मोदक आहे हा एकदम छान आणि मस्त असा तयार झालेला तुम्ही पाहू शकता. आपल्या मोदकाला किती सुंदर अशी चकाकी आलेली आहे आणि एकदम मऊसूत आणि एकदम क्रॅक फ्री आपला मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर, पहा किती छान झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा देखील तुम्हाला मोदक पुन्हा करून दाखवत आहे. तुम्हाला यामध्ये साच्यामध्ये आधी काही जर ड्रायफ्रूटचे जर काही कतरण लावायचे असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्या मोदकाला एकदम छान अगदी मस्त लुक येतो. पण मी इथे लावलेलं नाहीये. आता याच्यामध्ये मी पुन्हा थोडासा असा गोळा घेतलेला आहे. छान आपल्याला हातावर एकदम मस्तपैकी मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे व आपण जो मोदकाचा साचा घेतलेला आहे त्यामध्ये तो भरून घ्यायचा आहे व आतपर्यंत आपल्याला हा अगदी फिक्स करून घ्यायचा आहे. पहा, एकदम आतमध्ये दाबून दाबून भरायचा आहे व आपल्याला मध्ये पुन्हा सारणासाठी अशी जागा करून घ्यायची आहे. एकदम सोपा आणि कोणालाही जमेल इतका सोप्या पद्धतीने आपल्याला हा साच्यामध्ये भरता येतो. बघा, आता इथे छान मस्तपैकी एकदम दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे जे साच्याचा जी डिझाईन आहे ते आपल्या मोदकाला येईल. बघा, आता यामध्ये मी पुन्हा सारण भरून घेत आहे. पहा, एकदम छान अगदी जागा झालेली आहे आणि आपल्याला सारण पण देखील अगदी दाबून दाबूनच भरायचं आहे, एकदम व्यवस्थित भरायचं आहे. बघा, आणि त्यानंतर आपल्याला हा वरतून बघा असं सारण भरून घ्यायचं आहे व वरतून पुन्हा मोदक आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. पीठ कमी पडत असेल तर वरतून अजून थोडंसं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. बघा, व अशा प्रकारे आपल्याला हा भरून झालेला आहे व आता आपल्याला हा साच्यामधून मोदक काढून घ्यायचा आहे. एकदम सुंदर, एकदम छान, एकदम मस्त असा एकदम चकाकी आलेली आहे आपल्या मोदकाला, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला साच्यामधून हा मोदक काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर निघतोय, किती छान, अगदी मस्त. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाहू शकता, एकदम मस्त हा मोदक तयार झालेला आहे. व अशा प्रकारेच मी आता हे सगळेचे सगळे मोदक तयार करून घेणार आहे. पहा, आता इथे सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, आता हे आपल्याला वाफून घ्यायचे आहे, तर त्याआधी मी प्रत्येक मोदकाला इथं केशरची काडीही लावून घेणार आहे. बघा, एकदम छान आणि मस्त दिसतात, पण खूप छान दिसतायत. आता सगळ्यांना मी केशरची काडी लावून घेणार आहे. एक तर तुम्ही केशर हे पाण्यात भिजवून देखील लावू शकता किंवा दुधात भिजवून देखील लावू शकता. तर मी इथं थोडेसे पाण्यात भिजवून घेतलेले आहे. आता इथे एक पातेलं घेतलंय व त्यामध्ये मी 1 ते 1.5 मग 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे व पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे चाळण ठेवायची आहे. आता चाळणीमध्ये मी इथे माझ्याकडे हळदीचे पानं आहे व हळदीचे पानं ठेवून मी त्याच्यावर सगळे मोदक ठेवून घेतलेले आहे. इतका म्हणजे इतका सुंदर वास येतो हळदीच्या पानांचा, खूपच सुंदर वास येतो. आता आपल्याला हे 10 ते 12 मिनिटं मस्तपैकी छान असे वाफवून घ्यायचे आहे. बघा आता इथे 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इतके मस्त अगदी पांढरे शुभ्र अगदी कापसासारखे आपले हे मोदक झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यावर जी केशरची काडी लावलेली आहे ती देखील त्याला पण एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. एकदम सुंदर असे मोदक तयार झालेले आणि वास तर खूपच छान आला येतो आहे आणि हळदीचे पानं वापरल्याने खूपच सुंदर वास येतो आहे. तुमच्याकडे जर हळदीचे पानं नसतील तर तुम्ही केळीचे देखील पानं घेऊ शकता किंवा तुम्ही एखादं कापड देखील घेऊ शकता व त्यावर हे मोदक ठेवून तुम्ही हे वाफवून घेऊ शकतात. बघा तर अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक तयार झालेले आहे, सगळे वाफवून झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ह्या पद्धतीने नक्की एकदा बघून करून बघा. आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीने सर्व करायचं आहे. तर मोदक फोडून त्यावर मस्तपैकी एकदम साजूक तूप आपल्या ह्या मोदकावर टाकायचं आहे व अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला हा भोग दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा. तर नक्की करून बघा, कमेंट करा. चला तर धन्यवाद.